खासदार विनायक राऊत आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आज जनआक्रोश आंदोलन इथे पुकारण्यात आलेलं आहे, मंत्र्यांच्या विरोधामध्ये हे आंदोलन असल्याचं पाहायला मिळतं.
भ्रष्टाचारी आणि कलंकित मंत्र्यांच्या विरोधात हे आंदोलन आहे. सरसकट सगळ्या मंत्र्यांच्या विरोधात नाही आहे. कोण रमी खेळतोय, कोण जुगार खेळतोय, कोण पैशाच्या मस्तीमध्ये बसलाय, कोण काही जण शेतकऱ्यांना शिव्या घालतोय, काही जण डान्स बार चालवतोय. डान्स बार चालवणारा मंत्री या देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात आहे, तरी देवेंद्र फडणवीस त्यांना काही करत नाही. हे असं हतबल झालेलं महाराष्ट्र आपण प्रथमच बघतोय.
तुम्ही पाहिलात, राजीनाम्याची मागणी तुम्ही केली होती, मात्र मंत्र्यांची अदलाबदल केली, त्यामुळे निश्चितच ही वेळ मारून नेली असं तुम्हाला वाटतं का?
पण त्याचा वेळ मारून नव्हे का देवेंद्र फडणवीस सत्तेसाठी हतबल झालेले आहेत. त्यामुळे एवढं सगळं कलंकित मंत्री दिसत असताना सुद्धा आणि त्यांना ते मान्य नसताना सुद्धा त्यांच्यावर काही कारवाई करू शकत नाही, ही देवेंद्र फडणवीसांची हतबलता आहे.
साधारणतः डान्स बारचा उल्लेख तुम्ही आता केला आहे. डान्स बार मध्ये जे मंत्री योगेश कदम आहेत, निश्चितच त्यांचं वारंवार नाव येत आहे. मात्र ज्या प्रकारे एक चित्रपट समोर आला होता धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्यावरती, त्यावेळेला एकनाथ शिंदेचा उल्लेख सुद्धा तुम्ही केला होता की डान्स बार फोडणार ही भूमिका त्यांची होती, मात्र आता त्यांच्यावरतीच तुमच्याकडून आरोप सुद्धा होतात. मग नेमकी भूमिका?
खरं आहे ते योगेश कदमांच्या आईच्या नावाचा तो जो डान्सबार आहे हे उघड करून दाखवलंय की विधिमंडळामध्ये आमचे ऍडव्होकेट अनिल परबने, तरी सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यावर काही कारवाई केलेली नाही आहे. त्यामुळे डान्सबार चालवणारे, रमी जुगार खेळणारे, ओम फट सॉ म्हणणारे, शेतकऱ्यांना शिवीगाळ करणारे, पैशाच्या बॅगेवर बसून झोपणारे असे मंत्री दुर्दैवाने या महाराष्ट्रामध्ये आणि त्यांचं नेतृत्व भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस करतायत. त्यांची हकालपट्टी करा ही मागणी आज आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून करतोय.
निश्चितच धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यास धन्यवाद. कॅमेरा पर्सन अवधेश परिषद, मी वैभव पाटील, मुंबई.